मी विमल सिद्धराम माळी, गाव अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. वय 67, शिक्षण दुसरी आणि डिग्री खुरपं. माझ्या स्वरचित रचनेचं नाव शबरी. आज राम जन्मानिमित्त मी ही कविता आपल्यापुढे ठेवत आहे. शबरी, कवितेचं नाव शबरी. भेट भेट आता मज राम राजा, गोड गोड बोरे टोपलीत माझ्या. भेट भेट आता मज राम राजा, गोड गोड बोरे टोपलीत माझ्या. ध्यास ज्योत जाळी, ध्यास ज्योत जाळी, तणू झाली काळी, राम भेट माझ्या नाही का रे भाळी. ध्यास ज्योत जाळी, तणू झाली काळी, राम भेट माझ्या नाही का रे भाळी. कशासाठी वनवास नशिबात तुझ्या, गोड गोड बोरे टोपलीत माझ्या. भेट भेट आता मज राम राजा, गोड गोड बोरे टोपलीत माझ्या. जरी भिल्लिणीची जात माझी, जरी भिल्लिणीची माझी जात, वनामध्ये पाहते तुला काजव्यात. जरी भिल्लिणीची माझी जात, वनामध्ये पाहते तुला काजव्यात. अंतरात माझ्या ओढ तुझी राजा, गोड गोड बोरे टोपलीत माझ्या. भेट भेट आता मज राम राजा, गोड गोड बोरे टोपलीत माझ्या. नको धनद्रव्य, नको धनद्रव्य, नको मज काय, झोपडीला लागू दे तुझे दिव्य पाय. नको धनद्रव्य, नको मज काय, झोपडीस लागू दे तुझे दिव्य पाय. विनवी शबरी यावे राम राजा, गोड गोड बोरे टोपलीत माझ्या. भेट भेट आता मज राम राजा, गोड गोड बोरे टोपलीत माझ्या, टोपलीत माझ्या. धन्यवाद. विमलताई माळी.